सावधान, फक्त एक फोटो आणि अवघ्या काही क्षणात तुमचे बँक अकाउंट रिकामे. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशाच एका सायबर फसवणुकीबाबत बोलणार आहोत जी केवळ एका क्लिकवर तुमचे सर्वस्व हिरावून घेऊ शकते. ही इतकी धोकादायक आहे, फक्त व्हॉट्सअपवर आलेला एक फोटो उघडल्यावर तुमचे बँक अकाउंट शून्यावर जाऊ शकते. होय, बरोबर ऐकले तुम्ही, फक्त एक फोटो. बघायला तो फोटो अगदी साधा वाटतो, कधी एखाद्या व्यक्तीचा चेहरा तर कधी निसर्ग दृश्य किंवा भावनिक संदेश. पण या साधा दिसणाऱ्या फोटो आड मॉलवेअर लपलेला असतो. असा मॉलवेअर जे एकदा तुमच्या मोबाईलमध्ये घुसले की तुमचे संपूर्ण डिजिटल आयुष्य ताब्यात घेऊ शकतात. या प्रकाराला फोटो स्कॅम असे नाव दिले आहे, जे सध्या वेगाने पसरत आहे. स्कॅमर स्टेग्नोग्राफी नावाच्या विशेष तंत्रज्ञानाचा वापर करून या फोटो आड हॅकिंग कोड लपवतात. एकदा का हा फोटो उघडला की मॉलवेअर सक्रिय होतात आणि तुमचे bank account, apps, password, O T P, U P I details सगळे स्कॅमरच्या हाती जातात. काही प्रकारात तर तुमच्या मोबाईलवर पूर्ण ताबा स्कॅमर्स घेतात. अलीकडेच महाराष्ट्रात अशीच एक घटना घडली होती. एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाच्या व्हॉट्सअपवर अनोळखी नावाने एक फोटो आला. मेसेज होता, या व्यक्तीला तुम्ही ओळखतात का? त्याने फोटो उघडला आणि काही वेळात त्याच्या बँक खात्यातून दोन लाख रुपये गायब झाले. ही केवळ एक घटना नाही, सायबर क्राईम विभागाकडे दररोज अशा अनेक तक्रारी येतात. हॅकर्स फार चतुर झाले आहेत. कधी हा फोटो अनोळखी व्यक्तीच्या नावाने येतो तर कधी भावनिक हात घालणारा संदेश असतो. एकदा का तुमचे लक्ष विचलित झाले की तुमच्यावर हल्ला झाला आणि तोही डिजिटल मार्गे. या सगळ्यातून स्वतःला सुरक्षित ठेवायचे असेल तर काही गोष्टी कटाक्षपणे पाळाव्या लागतील. कधीही अनोळखी व्यक्तीकडून आलेला फोटो, व्हिडिओ किंवा लिंक्स उघडू नका. व्हॉट्सअपच्या सेटिंगमध्ये जाऊन Auto-download फिचर तात्काळ बंद करा. मोबाईलमध्ये अँटीव्हायरस किंवा सिक्युरिटी ॲप जरूर घ्या. अनोळखी नंबरवरून आलेले मेसेज शक्यतो ब्लॉक करा आणि रिपोर्ट करायलाही विसरू नका. आणि जर तुमच्या लक्षात आलेच की तुम्ही अशा स्कॅमचा बळी ठरलात तर घाबरू नका. लगेच cyber crime dot G O V dot in या सरकारी पोर्टलवर तक्रार नोंदवा किंवा तुमच्या बँकेशी संपर्क साधून खाते तात्काळ ब्लॉक करण्याची विनंती करा. वेळेत दिलेली प्रतिक्रिया तुमचे मोठे नुकसान वाचवू शकते. मित्रांनो, डिजिटल युग हे एक मोठी सुविधा आहे, पण ही सुविधा जर सावधपणे वापरली नाही तर ती संकटात रूपांतरित होते. फक्त एक चूक, एक क्लिक तुमचे आर्थिक आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. म्हणूनच सतर्क राहा, सावध राहा, जागृत व्हा. हा व्हिडिओ तुमचे डोळे उघडणारा वाटला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, कारण तुमचा एक शेअर कोणाचे तरी आयुष्य सुरक्षित करू शकतो. असेच महत्त्वाचे माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.